नमस्कार, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. इंडियाचा स्टार खेळाडू शुभमन गिलची सोशल मीडियावर जबरदस्त फॅन फॉलोइंग आहे. तो मुलींच्या हृदयात असतो आणि त्यामुळे तो खूपच लोकप्रिय सुद्धा आहे. बऱ्याच काळापासून त्याचं नाव अनेक मुलींशी जोडलं गेलंय, परंतु गिल किंवा त्या मुलींनीही यावर उघडपणे कधीच काही सांगितलं नाही. पण यावेळी जे घडलं ते खूपच वेगळं आणि आश्चर्यकारक होतं. चक्क एका अभिनेत्रीने शुभमन गिल बद्दलच्या प्रेमाची कबुली दिली. कोण आहे ही अभिनेत्री, जाणून घेऊया. प्रसिद्ध तेलुगू चित्रपट अभिनेत्री प्रज्ञा जयस्वालने एका चॅट शो दरम्यान उघडपणे सांगितलं की ती शुभमन गिलला डेट करू इच्छिते, कारण तिला तो फारच क्यूट वाटतो. ती सध्या अविवाहित आहे. तिला कोणत्याही क्रिकेटरला डेट करण्यामध्ये काहीच अडचण नाही. जर गिल असेल तर खूपच छान, नशिबात लिहिलं असेल तर नक्कीच होईल. लोक जर त्याला माझा जोडीदार बनवत असतील तर बनवा ना यार, असं म्हणत ती खळखळून हसली. प्रज्ञा जयस्वालचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि लोक सुद्धा त्यावर जोरदार कमेंट करून चर्चा करताय. गिलचं नाव यापूर्वी सारा अली खान, सारा तेंडुलकर आणि अनन्या पांडे यांसारख्या स्टार सोबत जोडलं गेलं, तरीही गिलने कधीही कोणत्या नात्यावर आपलं मत व्यक्त केलं नाही. प्रज्ञा जयस्वाल ही मूळची मध्य प्रदेशी असून तिने दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जिंकला आहे. बारा जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी एम पी जबलपूर येथे जन्मलेल्या प्रज्ञा जयस्वालने पुण्यातील सिम्बायोसिस लॉ स्कूलमधून शिक्षण घेतलं, परंतु तिने तिचं करिअर म्हणून मॉडेलिंग निवडलं. ती अनेक सौंदर्य स्पर्धांचा यापूर्वी भाग राहिली आहे. प्रज्ञाने तिच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती, परंतु तिला कांचे या चित्रपटापासून जास्त यश मिळालं. सर्वोत्कृष्ट महिला पदार्पण साऊथचा फिल्मफेअर पुरस्कार तिला मिळाला. टी टू एम बी ए मधून तिने बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवलं. नक्षत्रम, आचारी अमेरिका यात्रा आणि अखंड यांसारख्या चित्रपटांमध्ये ती दिसली. I P L दोन हजार पंचवीस मेगा लिलाव सोमवारी संपला. या लिलावापूर्वी गुजरात संघाने केवळ पाच खेळाडूंना कायम ठेवलं होतं, ज्यामध्ये कॅप्टन शुभमन गिलचाही समावेश होता. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.